कुपवाड महानगरपालिकेला स्थापन सव्वीस वर्षात पदार्पण करत आहे या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा जर सव्वीस वर्षातली विकासाची कार्यकिर्दी जर बघितली तर ही अशा पद्धतीनं आहे की अनेक को मोठमोठे भ्रष्टाचार झाले घोटाळे झाले ते मीडियाबाजी नागरिकांच्या नजरे आले पण ते राजकीय यंत्रणा तसेच प्रशासकीय वरिष्ठ यंत्रणेच्या ते भ्रष्टाचार तसेच पडले अनेक वेळा या भ्रष्टाचाराचे ताराकीत प्रश्न सुद्धा झाले गेले पण ते भ्रष्टाचार तसेच तिथं कागदावर कोण राहिले आणि त्या फायली त्या ठिकाणाला बंद झाले आज सुद्धा त्या ठिकाणाला आहे सांगली मिजा कुप्पाड महानगरपालिकेत एक असाच मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो म्हणजे विद्युत विभागाने केलेला आहे या पदावर कार्यरत असणारा प्रथमता माणूस म्हणजे चव्हाण साहेब हा तेवीस वर्ष झाले एकाच ठिकाण टोप बसलेला आता हात टोपण्या पाठीमागं पण मोठमोठे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत मोठमोठे भ्रष्टाचार सिद्ध झाले गेले आहेत त्याची एस चौकशी चौकशीसुद्धा चालू आहे तरीसुद्धा आत्ता आम्ही आयुक्त साहेबांची चर्चा केली त्या पदासाठी त्या पत्रतेसाठी माणूस मिळत नसल्यामुळं आम्हाला तो माणूस तिथं बसावं लागतं असं असा आयुक्त रोखडे साहेबांचं म्हणणं आहे तसंच आम्हाला त्या महापालिकेला आम्हाला भारत प्रदेश आयुक्त लाभले म्हणून आम्हाला फार आनंद झाला होता पण भारत प्रदेश आयुक्त आल्यापासून जी कालची लोकं आहेत ती मोठा भ्रष्टाचार करत आहेत आणि आयुक्त झोपेचं सोन घेत आहेत त्या पाठीमागचं काही सुद्धा कारण अजून सुद्धा सांगलीच्या नागरिकांना कळलं नाही सात कोटीत होणाऱ्या लाईटीचं काम म्हणजे पंचवीस हजार बल महापालिका आधीत बसले होते आज ते बल जवळजवळ पंचवीस हजार बलाचं बिन जवळजवळ एकशे अडुसष्ट कोटी रुपये विद्युत विभागानं आकारलेले आहे त्या पाठीमागं त्याचा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे ज्या समुद्रा कंपनीचं जे का तिने नोटरी केली गेली त्यामध्ये अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत पण त्या मुद्द्यातला एकही मुद्दा तिने अंमलात आणला गेलेला आहे आज पंधरा दिवस झालं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आदित्य लाईट चालू आहे आणि या लाटी पाठीमागत त्यांना लाखो रुपयाचा दंड केला जाणार असं तिने नोटरीत म्हटलं होतं पण याकडे पूर्णपणे लक्ष वेधित केलं गेलं नाही अधिकाऱ्यांनी आणि मोठा भ्रष्टाचार या ठिकाणाला केला गेला आहे असं दलित महासंघाच्या माहिती अधिकारास निदर्शनास आलेले आहे तरी सुद्धा पाठपुरावा करून अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या समोर हा भ्रष्टाचाराची कागद ठेवली असता सुद्धा संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत झोपेचं सोन घेत आहे आणि आता कारवाई करणार आहे असं म्हणत आहे म्हणून दलित महासंघाने आज त्यांना निवेदन देऊन मीडियाबाजी आणि सांगलीच्या नागरिकांची जी लाईट चालू आहे ती तात्काळ बंद करतो अशी आश्वासन त्यांनी दिली आहे म्हणून आजच्या मोर्चाला स्थगित करा पण येत्या काळात जर या प्रश्न मार्गी लावून जर समुद्रा कंपनीवर कारवाई व चव्हाण यांच्यावर पोहोचवण्यासारखा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही चव्हाण यांच्या तोंडाला दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांकडून काळा लावल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी दिला